नमस्कार बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया पुणे सेंटर तर्फे आज मला बी जी शिर्के निर्माण रत्न हा पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल मी खूप खूप आनंदित आहे आणि बी आय पुणे सेंटरला माझे धन्यवाद आहे हा सेंटर अवॉर्ड जो आहे पुरस्कार हा एकोणीसशे नऊ आणि दहा या पिरियडला चालू झाला त्यावेळी विजनरी चेअरमन आपले होते आ, मोरे रणजित मोरे हे चे, विजनरी चेअरमन होते आणि त्यांनी चालू केला आणि पहिला अवॉर्ड त्यावेळी त्यावेळी मी या कमिटीचा चेअरमन होतो तर पहिला अवॉर्ड आम्ही दिला बीजी शेर्केंना आता बीजी शेर्केसारखी एवढी मोठी व्यक्ती आम्हाला जोडल्या गेल्यामुळे या अवॉर्डचं महत्व खूप वाढलं आज इतक्या वर्षांनी मलाही हा अवॉर्ड मिळतोय त्यामुळे मलाही खूप आनंद होणं साहजिकच आहे हा तरुण इंजिनिअर संदेश असा आहे की त्यांनी मेहनत तर केलीच पाहिजे आणि ऑनेस्टी ऑनेस्टी ही खूप जरूरी आहे कारण आजच्या जगामध्ये इंजिनिअरच्या हातून खूप पैशाचे व्यवहार होतात त्यात त्यांनी जर लबाडी करायची ठरवली तर ते इझिली करू शकतात पण अल्टिमेटली ती कंपनी लॉसमध्ये जाते त्या उलट जर तुम्ही ऑनेस्टली केलं आणि कंपनीला फायदा झाला तर तुमची प्रगती होते प्रत्येक इंजिनियरने पहिला धडा ऑनेस्टी दुसरा धडा त्याच्यासाठी आहे हार्डवर्क हार्डवर्क नाही केलं तर काही उपयोग नाही कारण तुम्हाला जंगलामध्ये कुठेही काम करावं लागतं आणि ते काम संपलं की तुम्ही परत येता त्यामुळे हार्डवर्कची तयारी केली पाहिजे आज स्ट्रक्चर वेल आज वेलवेटिशनचा गेले अठ्ठावीस वर्ष बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया वेगवेगळ्या वेग वेग प्रकारच्या रेसिडेन्शियल कमर्शियल इन्फ्रास्ट्रक्चर लँडस्केप ह्या वेगवेगळ्या कॅटेगरी कॅटेगरीमध्ये हे अवॉर्ड दिलं जातो ह्याच्यामध्ये आमचे जानेमाने ज्युरी आर्किटेक्ट स्ट्रक्चर इंजिनियर कन्सल्टंट इंजिनिअर असे वीस लोकांचे टीम असते त्यांचे साईटचे डॉक्युमेंट फाउंडेशनपासून कम्प्लिशनपर्यंत डाकु डॉक्युमेंट सगळे चेक केले जातात त्यांच्या स्ट्रक्चर चेक केलं जातं त्यांचे रिपोर्ट केले जातात त्यानंतर ह्या निकषावर नंतर त्यांना ते आवड त्याच्यातून नंबर काढले जातात हां नाही महिला ज्या महिला ज्युरी जू, चेअरमन ह्या वर्षी आम्हाला लाभल्यात ते एक चांगल्या स्ट्रक्चरल इंजिनियर ब्रिज मध्ये त्यांचा हातखंडा असं म्हणू शकतो आपण आणि गेल्या चार पाच वर्षापासून त्या आमच्या बी आय च्या टीम बरोबर जोडलेल्या आहेत तर आम्ही सुद्धा व्यवस्थित ठरवलं गव्हर्नमेंटने जसं लाडकी बहीण योजना आणली आम तशा आम्ही सुद्धा लाडकी बहीण लाडकी लाडकी ज्युरी चेअरमन हे आम्ही निवडली गे गेली तर बी आय तर्फे आज त्यांना सुद्धा बी आयने ने आपल्या त्यांना निवडलं त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो एकतर मी सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये आले हे मी माझा चॉईस म्हणून आले होते की मला असं आवड आहे या फील्डची म्हणून मी आलेली आहे आणि गेले तीन चार वर्ष मी बी आय बरोबर हे काम करत होते तर, तर मला स्वतःला या गोष्टीची खूप आवड होते म्हणून मी आले आणि या लोकांना असं वाटलं की माझं डेडिकेशन म्हणून मी यावेळेस त्याची चेअरमन म्हणून झाले होते काय निरीक्षण ऍक्च्युली आपली ही कॉम्पिटिशन असते ते मेनली क्वालिटी स्पीड इकॉनॉमी सेफ्टी आणि लेबर वेलफेअर आपण या सगळ्या गोष्टी बघतो त्याच्यामध्ये आणि त्यानुसार हा विनर ठरवला जातो कुठल्याही कॅटेगरीमध्ये असेल तरी डिफिकल्ट काही वेळा खूप जास्त अवघड असतं ते की कारण सगळ्याच गोष्टी म्हणजे सगळ्यांचे सगळे असे मॅच होत असतात मग तेव्हा आपण थोडं त्यांचं डॉक्युमेंटेशन म्हणा त्याचे क्वालिटी बद्दलचे रिपोर्ट्स म्हणा असं सगळे चेक करून आपण ते करतो